दिनेश 25 वर्षाचा होता. तो सकाळी सकाळी चहा पीत बसला होता. तो एकच घोट पिला असेल तोपर्यंत त्याने तो कप फेकून दिला. त्याची पत्नी वैष्णवी हे सगळं पाहून खूप घाबरली. दिनेश तिला म्हणाला की काय गावंढळ बाई आहेस, तुला साधा चहा बनवता येत नाही का? एवढी साखर टाकतात का चहामध्ये? माझंच आयुष्य खराब होत होतं, त्यामुळे मला एवढी गावंढळ आणि अंगुठाछाप बायको मिळाली आहे. दिनेश आणि वैष्णवीच्या लग्नाला 2 वर्ष पूर्ण झाले होते. वैष्णवी नाकेडोळे छान दिसत होती, परंतु दिनेशला शिकलेली सवरलेली मुलगी आवडत होती. कारण की त्याचं मॉडर्न राहणीमान त्याला मॉडर्न ठेवायचं होतं, कारण का लग्न झाल्यावर लगेच या घरात ती ॲडजस्ट होईल असे त्याला वाटले. दिनेश एका मोठ्या कंपनीत काम करत होता. त्याला चांगला पगार होता आणि त्याचे मित्रमंडळीसुद्धा त्याच्या स्टँडर्ड लेवलचे होते. दिनेश कधी पण आपल्या मित्र यांच्या पार्टीला जायचा तेव्हा त्यांच्या बायका खूप मॉडर्न असायच्या. त्यांना पाहून दिनेशला सुद्धा वाटायचे की माझी पण बायको एवढी स्टायलिश असावी, प्रत्येकाला इंग्लिशमध्ये बोलणारी आणि शहराच्या राहणीमानानुसार वागणारी असावी. परंतु दिनेशच्या गळ्यात तर त्याच्या आईने एक गावंढळ अडाणी बायको बांधली होती. दिनेशने वैष्णवीला कोणत्याच पार्टीत घेऊन जात नव्हता. त्याला वैष्णवी सोबत जायला आवडत नव्हते आणि जाणं म्हणजे नेहमी कमीपणा वाटत होता. त्याला त्याच्या बायकोची लाज वाटत होती, कारण का वैष्णवीला इंग्लिशचा एक शब्दसुद्धा बोलता येत नव्हता. दिनेशची आई दिनेशला म्हणत होती की मी तुझ्यासाठी एकदम सोन्यासारखी बायको आणली आहे, परंतु तू तुझ्या बायकोला अजिबात किंमत देत नाही. दिनेश आपल्या आईला हसत म्हणाला की सोन्यासारखी बायको काय असते, जर तिला साधं इंग्लिशसुद्धा बोलता येत नसेल तर. दिनेश नेहमी वैष्णवीला तिच्या अडाणीपणावरून बोलत होता, परंतु वैष्णवी कधीच त्याला उलट उत्तर देत नव्हती. फक्त एखाद्या गुन्हेगारासारखी दिनेशच्या पुढे मान खाली घालून उभी राहायची. दिनेशला ती अजिबात आवडत नव्हती. तिचे कपडे, तिचं राहणीमान त्याला अजिबात आवडत नव्हतं. वैष्णवी स्वयंपाकात खूप छान बनवायची, त्यामुळे ती दिनेशला काय आवडतं आणि काय नाही हे सगळं तिच्या सासूकडून तिने विचारलं होतं आणि ती नेहमी दिनेशच्या आवडीचा स्वयंपाक करत होती. दररोज त्याला टिफिन वैष्णवी स्वतःच्या हाताने बनवून देत होती.
एक दिवस दिनेशच्या कपड्यांना प्रेस करत ती होती आणि तिच्याकडून दिनेशचा फेवरेट शर्ट जळाला. त्यावेळेला वैष्णवी खूप घाबरली. तिला काय करावं आणि काय नाही हे समजत नव्हतं. दिनेशने जेव्हा त्याचा शर्ट जळालेला पाहिला तेव्हा तो रागाने नुसता लालबुंद झाला आणि रागात त्यानं वैष्णवीला दोन मुस्काडीत मारल्या. त्याचा आवाज एवढा मोठा होता की त्या आवाजाने दिनेशची आई बाहेर आली आणि तिने वैष्णवीला जवळ घेतलं आणि दिनेशला म्हणाली की मूर्ख झाला आहेस का तू? का नामर्द आहेस? एका स्त्रीला मारत आहे. दिनेश म्हणाला की आई, हिला माझ्या डोळ्याच्या समोरून जायला सांग. मला ही अजिबात आवडत नाही. ही जर माझ्यासमोर राहिली तर मी हिचं काय करेल हे मी सांगू शकणार नाही. दिनेशने वैष्णवीला एवढ्या जोरात मारलं होतं की त्याच्या हाताचे छापे तिच्या गालावर उमटले होते. दिनेशच्या आईला पण खूप राग आला होता आणि ती दिनेशला म्हणाली की दरवेळेस तू तुझ्या बायकोला गावंढळ आणि अडाणी म्हणून बोलतोस, परंतु आज जे तू तुझ्या बायकोला मारलं आहेस यावरून कोण गावंढळ आहे आणि कोण अडाणी आहे ते मला कळालं आहे. दिनेश मात्र रागानंच ऑफिसला निघून गेला आणि ऑफिसला गेल्यावर त्याने तिकडे त्याला एक सुंदर मुलगी रचना दिसली आणि ती मुलगी आजच त्याच्या ऑफिसला जॉईन झाली होती. ती मुलगी सगळ्यांना प्रॉपर इंग्लिशमध्ये बोलत होती आणि सगळ्यांना हसून खेळून पण बोलत होती. तिचे कपडे घालण्याची पद्धत सुद्धा जरा हटके होती. हळूहळू दिनेशची आणि त्या मुलीची चांगली ओळखसुद्धा झाली. दिनेश विचार करत होता की जर माझं लग्न वैष्णवीसोबत झालं नसतं तर मी रचनासोबत नक्कीच लग्न केलं असतं. दिनेशने नेहमी वैष्णवीला ओरडत होता. तिची चूक असो किंवा नसो, त्याला वैष्णवीला ओरडल्याशिवाय त्याचं मन भरतच नव्हतं. कधी कधी दिनेशला वाटत होतं की वैष्णवीचे मन दगडाचं आहे का, कारण की मी काही बोललं तरी तिच्यावर कोणताच परिणाम होत नव्हता. एक महिन्यानंतर दिनेशची आई खूप आजारी पडली. दिनेशच्या आईची सगळी सेवा आता वैष्णवी करू लागली. परंतु दिनेशच्या आईचा आजारावर एवढं वाढलं की 6 महिन्यानंतर दिनेशची आई देवाघरी गेली. काही दिवसांनी दिनेश ऑफिसला निघाला आणि ऑफिसला जाण्याआधी फक्त वैष्णवीला टिफिन देण्यासाठी थोडा वेळ झाला. या कारणामुळे दिनेशने वैष्णवीला खूप मारलं आणि तो नंतर टिफिन न घेताच ऑफिसला गेला. ऑफिसला गेल्यावर तो विचार करू लागला, आज तर मी वैष्णवीला खूप मारलं आहे, त्यामुळे आता वैष्णवी घरी नसणार, ती नक्कीच तिच्या माहेरी निघून गेली असेल. दिनेश आणि रचनाचं नातं पुढे चाललं होतं, परंतु दिनेश जेव्हा घरी गेला तर त्याला बिर्याणीचा वास येत होता.
त्या वासाने दिनेशला खूप भूक लागली आणि तो पोट भरून जेवला आणि बेडरूममध्ये गेला तेव्हा त्याचं डोकं खूप दुखत होतं. वैष्णवी जेव्हा किचनमधून सगळं काम आवरून बेडरूममध्ये आली तेव्हा ती पण खूप थकलेली दिसत होती. परंतु जसं दिनेश म्हणाला की माझं डोकं खूप दुखतंय, तसं वैष्णवीनं पटकन त्याच्यापाशी बसली आणि त्याचं डोकं दाबून दिलं. तेव्हा दिनेशला त्याच्या तोंडावर काहीतरी गरम जाणवलं. त्याच्या कपाळावर अश्रूचे थेंब पडत होते. दिनेशने जेव्हा वैष्णवीकडे पाहिलं तर वैष्णवी रडत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू टपाटप त्याच्या माथ्यावर पडत होते. हे सगळं पाहून तो उठून बसला आणि त्याच्या रुमालानं तिचे डोळे पुसून दिनेशने काही बोलायच्या आधीच वैष्णवी त्याच्या खांद्यावर धरून रडू लागली. वैष्णवी मोठ्याने रडत होती, परंतु तिचा आवाज बेडरूमच्या बाहेर जाऊ देत नव्हती आणि ती म्हणू लागली की मला माफ करा, परंतु तुम्ही माझ्यासोबत तसेच राहा जसे नवरे आपल्या बायकोसोबत राहतात. वैष्णवी रडत होती आणि दिनेश मात्र तिच्याकडे पाहत होता. दिनेश म्हणाला की कामाचा खूप लोड असतो आणि त्यामुळे त्याचा सगळा राग मी तुझ्यावर काढतो, परंतु यापुढे लक्षात ठेवीन की तुला मी जास्त ओरडणार नाही. दिनेश एकदम प्रेमानं प्रेमळ शब्दात वैष्णवीला बोलत होता, कारण की वैष्णवी वारंवार रडतच होती. वैष्णवी रडत रडत म्हणाली, तुम्ही सकाळी मला काय म्हणालात त्यामुळे मला रडायला येते. दिनेश विचार करत होता की मी एवढं हिला काय ओरडलो तरी पण हिला काहीच फरक पडला नाही. मग मी सकाळी असं काय म्हणालो ज्यामुळे ही इतकी रडत आहे? दिनेशने विचारलं तेव्हा वैष्णवी म्हणू लागली की तुम्ही सकाळी म्हणालात की मला तुम्ही तुमच्या आयुष्यातून कायमचं काढून टाकणार आहात. हे ऐकल्यानंतर दिनेश आश्चर्यचकित झाला, कारण की एवढी नॉर्मल गोष्ट तिने एवढी सिरियसली घेतली होती. तिच्यासाठी ही नॉर्मल गोष्ट नव्हती. दिनेशने कसं तरी वैष्णवीला शांत केलं. दिनेश तसाच बेडवर झोपी गेला आणि त्या रात्री ते दोघं पण बेडवर झोपी गेले. लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच वैष्णवी आणि दिनेश एवढ्या जवळ आले होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा वैष्णवी उठली तेव्हा ती खूप आनंदी दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर थोडीशी स्माईल होती. वैष्णवीने दिनेशच्या आवडीचा नाश्ता बनवला आणि आज दिनेश पण खूप खुश होता. जेव्हा दिनेश ऑफिसला गेला तर रचना त्याचीच वाट पाहत होती, पण दिनेश त्याच्या बायकोचा विचारात बुडाला होता.
तेव्हा रचना त्याच्यापाशी आली आणि त्याला लाडात म्हणाली की अरे दिनेश, माझ्या घरातील माझं लग्न जमवण्याच्या मार्गावर आहेत. तू आपल्या नात्याबद्दल सिरियसली आहेस का की नाही, का फक्त माझ्यासोबत टाइमपास करत आहेस? जसा रचनाचा आवाज त्याच्या कानावर आला तसा त्याच्या मनातून वैष्णवीचा विचार पटकन निघून गेला. दिनेश म्हणाला की हो, मी एकदम सिरियस आहे. तुझ्यासारखी मला मुलगी मिळणं म्हणजे माझं भाग्यच आहे. दिनेशने तिला सांगितलं की आपण लवकरात लवकर लग्न करणार आहोत. दिनेशला वैष्णवीबद्दल काहीच काळजी नव्हती. तो तिला अजिबात भीतसुद्धा नव्हता. आतापर्यंत तो आईमुळे फक्त वैष्णवीला सोडू शकला नाही, परंतु आता त्याच्याच आई पण नव्हती, त्यामुळे तो रचनासोबत लग्न करायला मोकळा झाला होता. जेव्हा दिनेशने रचनाला सांगितलं की माझी आई पण या जगात नाही, तर ह्याच्यावर रचनानं त्याला सहानुभूती द्यायची तर उलट रचना म्हणायला लागली की बरं झालं, आपल्या अडथळ्याला एक काटा तरी निघून गेला. कारण की देवाच्या मनातसुद्धा आपलं लग्न व्हावं हे आहे. त्यामुळे तुझ्या आईला देवानं आपल्या वाटेतून एक काटा बाजूला काढला आहे असे वाटते. रचना त्याच्या आईबद्दल बोलत होती तरी पण दिनेश फक्त तिचं बोलणं ऐकत होता, कारण की आता त्याच्या आयुष्यात आई नव्हती. दिनेश रचनाला म्हणाला की आपण दोघं लग्न करू, परंतु रचनाच्या घरचे या लग्नाला तयार नव्हते. ते म्हणत होते की आधीच लग्न झालेल्या मुलासोबत आम्ही आमच्या मुलीचं लग्न लावून देणार नाहीत. रचना म्हणाली की मी तुझ्यासोबत तेव्हाच लग्न करेल जेव्हा तू तुझ्या बायकोला घटस्फोट देशील. पण तिच्या हो मध्ये हो मिसळत होता. त्या दिवशी संध्याकाळी दिनेश कामावरून घरी आला. त्याला दरवाजापाशीच वडापावचा वास येत होता. दिनेशच्या डोक्यात आता फक्त रचनाचा विचार होता. थोड्या वेळानंतर वैष्णवी दिनेशच्या हातात वडापावची एक प्लेट दिली आणि दुसऱ्या हातात तिने त्याला गरमागरम चहाचा कप दिला. दिनेशने तिला स्वतःपाशी बसवलं आणि घटस्फोटाचे पेपर तिच्या हातात ठेवले. दिनेश म्हणाला की मी फक्त आईसाठी हे नातं निभवत होतो, परंतु आता आईच या जगात नाही, त्यामुळे मी आता तुला माझ्यासोबत ठेवू शकणार नाही. हे बघ वैष्णवी, मी तुझं मन तोडलं असेल तर, दुखवलं असेल तर मला माफ कर. जाताना दिनेश तिला म्हणाला की हे बघ वैष्णवी, तू तुझ्या भावाला किंवा वडिलांना फोन करून बोलाव आणि तू त्यांच्यासोबत जा. एवढं बोलून दिनेश तेथून गायब झाला. त्याने एकदासुद्धा मागे वळून पाहिलं नाही की वैष्णवीचे काय हाल झाले असतील, तिला हा धक्का सहन झाला नसेल की नाही, किंवा तिला यावर काही बोलायचं असेल का.
दिनेश रचनासोबत 2-3 दिवस फिरायला गेला. ते दोघे एकमेकांच्या पुढच्या आयुष्याचे प्लॅनिंग करू लागले. 3 दिवसांनी दिनेश जेव्हा घरी आला तेव्हा त्याने पाहिलं तर घरातलं सामान जशाच तसं होतं. प्रत्येक वस्तू जिकडे तिकडे पडली होती. किचनमध्ये गेला तर किचनमध्ये काही वडापाव तसेच होते आणि त्याचा वास येऊन तसाच होता. त्याच्या बेडरूममध्ये गेला तर वैष्णवीने त्याला दिलेला वडापाव आणि चहाचा कप देखील तसाच होता. परंतु त्या खोलीमध्ये वैष्णवी नव्हती. कदाचित ती माहेरी गेली असेल असं त्याला वाटलं. त्याला टेबलावर एक रिपोर्ट दिसला. दिनेशने तो रिपोर्ट पाहिला. तो रिपोर्ट पाहून त्याच्या पायाखालचं अवसानच गेलं. कारण की वैष्णवी प्रेग्नेंट होती. त्या डिवोर्स पेपरवर वैष्णवीने सह्या केल्या होत्या. पण दिनेश रचनाच्या धुंदीत होता. कारण रचना सुंदर होती, स्मार्ट होती आणि एज्युकेटेडही होती. नोकरी करणारी पण होती आणि दोघं पण एकाच कंपनीत काम करत होते. काही महिन्यानंतर दिनेशने आणि रचनाने कोर्ट मॅरेज केलं. आता दिनेश आयुष्य खूप बदललं होतं. दिनेश 4-5 दिवस तोच कपडे घालत होता, परंतु कोणीसुद्धा त्याला म्हणत नव्हतं की ते कपडे खराब झाले आहेत, दुसरे कपडे घाल. आता दिनेशला त्याच्या आवडीचे पदार्थसुद्धा खायला मिळत नव्हते. दिनेशला रचना आता आवडत नव्हती, कारण की त्याला त्याचं कोणतंच काम ती नीट करत नव्हती. त्याला नेहमी वैष्णवीची आठवण येत होती. आता रचनाला थोडा मोठ्याने बोललं तरी प्रॉब्लेम होत होता. तिला ओरडून बोलणं तर लांबच राहिलं, तो रचनाला कधी ओरडतही नव्हता. आता दिनेशला वैष्णवीची खूप आठवण येत होती, कारण का तो तिला कधीही ओरडला तरी ती एका शब्दाने सुद्धा त्याला बोलत नव्हती. त्याला आता पश्चाताप होऊ लागला होता. विचार करू लागला की मी विनाकारण वैष्णवीला सोडून दिलं. 3 वर्षानंतर एका कामानिमित्त दिनेश दुसऱ्या शहरात गेला होता. तिथे त्याला वैष्णवी दिसली आणि वैष्णवीपाशी एक मुलगी होती. तिला पाहिल्यावर दिनेश स्वतःला सावरू शकला नाही आणि तो पळतच तिच्यापाशी गेला आणि म्हणाला की माझी मुलगी आहे ना? कारण का ती मुलगी सेम दिनेशसारखी दिसत होती. वैष्णवी म्हणाली की हो, ही तुमचीच मुलगी आहे. दिनेश तिला कुशीत घेण्यासाठी तडफडू लागला. दिनेशने त्या मुलीला आपल्या कुशीत घेतलं. वैष्णवी म्हणाली की हिला मी इथल्या स्कूलमध्ये घातलं आहे आणि तिला मी आता या स्कूलमध्ये सोडायला चालली आहे आणि तिथेच मी आयाचं काम करते. दिनेशने खूप हिंमत करून तिला दुसऱ्या लग्नाबद्दल विचारलं तर वैष्णवी म्हणाली की मी दुसरं लग्न केलं नाही. वैष्णवी म्हणाली की मी इथेच आसपास भाड्याच्या घरात राहते. दिनेश म्हणाला, मला माफ कर, मी तुला सोडून खूप मोठी चूक केली आहे, परंतु माझ्या आयुष्यात चल, मी तुला आता राणीसारखं ठेवेल. वैष्णवी म्हणाली की नाही, आता खूप वेळ झाला आहे, आता मी कधीच तुमच्या आयुष्यात येणार नाही. ही आपली पहिली आणि शेवटची भेट आहे, यानंतर आपण कधीच भेटायचं नाही. एवढं म्हणून वैष्णवी तिच्या मुलीला घेऊन तेथून निघून गेली. तिच्या बोलण्यात एक ठामपणा होता आणि तो दिनेशला दिसला, त्यामुळे त्याने तिला जास्त फोर्स करू शकला नाही. त्यानंतर ते दोघेही आपापल्या वाटेला निघून गेले. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.